हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 ऑगस्ट, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आहे. वर्षभरात येणाऱ्या व्रतांपैकी हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ मानलं जातं. जे विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली योग्य वर मिळवण्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतींची पूजा केली जाते आणि भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत केलं जातं. हे व्रत पार्वतीच्या भगवान शिवावरील भक्तीचे स्मरण करते, कारण तिने त्यांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे कठोर व्रत केले होते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची आराधना केली जाते, ज्यामुळे वैवाहिक सुख आणि समृद्धी मिळते. हरतालिका व्रत हे पार्वतीच्या कठोर तपश्चर्याचं प्रतीक आहे, ज्यासाठी तिने सखीची मदत घेतली होती. आणि या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व, पार्वती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण पतीवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. त्यामुळे पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि पतीच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे नष्ट होऊन सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या पतीवरनं आपल्याला ओवाळून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू पतीवरनं ओवाळून टाकायची आहे. आज जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि 100% सात्विक आहे. तर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि हरतालिका हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी केले जाते. व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातनं एकदाच करू शकतो, तो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ओवाळून टाकायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
जर तुम्ही हरतालिकेची पूजा ही सकाळी केली आणि त्यानंतर संध्याकाळी जर तुम्ही पतीवरनं ही वस्तू ओवाळून टाकली तरी सुद्धा चालेल. हरतालिका व्रत हे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी, निरोगी आयुष्य आपल्या पतीला लाभावं यासाठी आपण जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी करत असतो. तर या शुभ दिवशी देखील पतीला आपल्याला ओवाळायचं आहे. तर पहा, आपले पती म्हणजे आपला जोडीदार, ज्याच्यापासनं आपलं कुळ पुढे वाढत जातं आणि ते सर्व कुटुंबाची काळजी घेणारे असतात, संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करणारे आपले पती असतात आणि म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी या दिवशी पतीवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. तसेच पतीच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असतील, पतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील किंवा तुम्हाला तुमच्या पतीला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा पती पत्नीमध्ये सतत वादविवाद क्लेश होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, म्हणजेच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, दोघांमध्ये प्रेम उरलेलं नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय आवर्जून उद्या हरतालिकेला करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे आणि त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. दिव्यामध्ये चुकूनही तुम्हाला तूप हे घालायचं नाही. दिवा जो असतो तर तो बघा विश्वाच्या शक्तीला आकर्षित आणि ज्या व्यक्तीभोवती आपण हा दिवा फिरवतो त्याच्या भोवती एक गतिमान संरक्षणात्मक कवच तयार होतं आणि म्हणून तुम्हाला हा एक दिवा तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये हळदी कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे, सोन्याची एखादी अंगठी ठेवायची आहे आणि 2 हिरव्या वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत, तर ती तुम्हाला ताटामध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे, जिथे आपण हरतालिकेची पूजा मांडलेली आहे तर तिथे हा पाट तुम्हाला ठेवायचा आहे किंवा देवघरासमोर हा पाट तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावर तुमच्या पतीला बसवायचा आहे आणि त्यानंतर त्या औक्षणाचा ताट जे आहे तर ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या पतीच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे आणि त्या गंधावर अखंड अक्षदा तुम्हाला चिटकवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला पतीवरनं ती सुपारी आणि सोन्याची अंगठी सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. आता ही सुपारी आणि अंगठी ओवाळताना तुम्हाला तुमच्या पतीच्या उजव्या खांद्यापासून क्लॉकवाईज ओवाळण्याचा प्रारंभ करत डाव्या खांद्यापर्यंत न्यायचा आहे. तसंच उलट्या दिशेने ओवाळून परत उजव्या खांद्यापर्यंत आणायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती 2 हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर या 2 वस्तू आपल्या पतीवरनं आपल्याला 3 वेळेला ओवाळून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला त्या दिव्याने आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे आणि ताट हे तुम्हाला पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता ताटामध्ये ज्या 2 हिरव्या वेलची तुम्ही घेतलेल्या होत्या तर त्या हिरव्या वेलची तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि पत्नीने आपल्या साडीच्या पदराला त्या 2 हिरव्या वेलची बांधून ठेवायच्या आहेत. जर ड्रेस असेल तर तुम्ही एखाद्या रुमालामध्ये बांधून तो रुमाल तुमच्याजवळ ठेवू शकता. संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला ही हिरवी वेलची तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा चहा बनवायचा आहे आणि चहामध्ये 2 हिरव्या वेलची फोडून तुम्हाला टाकायच्या आहेत.
आणि पती आणि पत्नी दोघांनी मिळून तुम्हाला हा चहा जो आहे तर तो प्यायचा आहे. तो चहा इतर सदस्यांना म्हणजे घरातल्या कोणत्याही सदस्यांना देऊ नका, फक्त तुम्ही दोघांनीच तो चहा प्यायचा आहे किंवा तुम्ही दोघांनी मिळून एक एक हिरवी वेलची जी आहे तर ती खाऊन टाकायची आहे. तर बघा, हिरवी वेलची धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानली जाते. पूजेच्या वेळी किंवा शुभ प्रसंगी जर आपण तिचे काही उपाय जर केले तर त्याचे आर्थिक लाभ आणि नशिबात सुधारणा होण्यास मदत होते. तसेच जेव्हा आपण आपल्या पतीवरनं ही हिरवी वेलची ओवाळून टाकतो तेव्हा त्या व्यक्तीचं शरीर, मन हे शुद्ध होत असतं. हिरव्या वेलचीच्या उपायाने नशिबात बदल घडवता येतो आणि कामामध्ये यश मिळू शकतो. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेच्या दिवशी हा उपाय आपल्या पतीसाठी आवर्जून करावा, त्यामुळे पतीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय, अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक पत्नीने हा उपाय नक्की करा. जरी तुम्ही हरतालिकेची पूजा सकाळी केली आणि पती तुमचे सकाळी घरी नसतील तर संध्याकाळी घरी आल्यानंतर ना तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तुमच्या घरात जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि स्त्रियांना मासिक धर्म आला असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.